मी या ठिकाणी जबाबदारीनं आरोप करतो की ह्या घटनेची संपूर्ण जर जबाबदारी असेल ती धनंजय मुंडे यांची आहे. त्यांनी या घटनेची जबाबदारी घेऊन तत्काळ राजीनामा द्यायला पाहिजे आणि निपक्षपणे समोर जायला पाहिजे चौकशीच्या. ते तर नाही ना, त्यांना कर नाही तर ठर कशाला. आज बीडमध्ये आम्ही कुठल्याही समाजावर या ठिकाणी बोलणार नाही. आम्ही सुद्धा मराठा समाजातील आमच्या भागामध्ये गावखेड्यातील मराठा समाज मोठा भाऊ म्हणून वावरतो. पण आज बीडमध्ये जी परिस्थिती आहे की मराठा समाजावर त्या ठिकाणी अन्याय होतोय, तो याच्यानंतर व्हायला नव्हतो बाई नको. आणि ह्या निमित्ताने मराठा समाजाला एक विनंती करतो, पक्षभेद जातीभेद जरा बाजूला ठेवा आणि समाजासाठी एकत्र या ना. आज जालना जाम व्हायला पाहिजे होता, ही कळकळीची विनंती आहे. प्रत्येकाचं कार्य म्हणून या ठिकाणी आपण सहभागी व्हायला पाहिजे होतं, पण लोक होत नाही. कुठल्या जातीला बांधलंय, कुठल्या पक्षाला बांधलंय. अरे ज्यावेळेस जातीचा प्रश्न येईल ना, मी कुठल्याही पक्षाचं काम करतो असं म्हणणार नाही, पण ज्यावेळेस जातीचा काम येईल तोपर्यंत पक्ष गिक्ष कुठेतरी फेकून द्यावं लागणार आहे. या राज्याचा गृहमंत्री कोण आहे, राज्याचा मुख्यमंत्री कोण आहे? लबाड आहे. जाहीर या ठिकाणी आरोप करतोय आपल्या माध्यमातून. आतापर्यंत धनंजय मुंडेला जर राजकीय वलय निर्माण केला असेल याची जबाबदारी देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असेल, या लोकांनी त्याला मंत्रिमंडळात घ्यायलाच नव्हतं पाहिजे.
कुठंतरी धनंजय मुंडे यांना राजकीय पोटी जे आहे तर टार्गेट केलं जात आहे म्हणून त्यांच्या विरोधात त्यांचा समरार्थ मोर्चे सुद्धा निघतात.
अजिबात नाही, अजिबात नाही. 350 वर्षाच्या पूर्वी संभाजी राजाची ज्या प्रकारे हत्या झाली त्याच प्रकारे हत्या त्या हरामखोर नरधमाने केली. त्यांना तत्काळ फाशी द्यायला पाहिजे. तो लक्ष्मण हाके ओबीसीचे निदर्शन करतो संभाजीनगर या ठिकाणी येऊन, कशासाठी? त्या मोरक्या त्यांचे फोटो लावून. जे खरंच राजकीय वरद असतंय या ठिकाणी जबाबदारीनं आरोप करतोय. मला कुठल्याही समाजावर आरोप करायचा नाही आहे.
सरकारला काय विनंती?
सरकारला विनंती एवढीच आहे की धनंजय मुंडे यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा, संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाला तत्काळ न्याय द्यावा आणि ही जी चौकशी आहे ही निष्पन्न समोर झाली पाहिजे. वाल्मिक कराडला सुद्धा तात्काळ फाशी देण्यात यावी, ही कळकळीची विनंती आपल्या माध्यमातून करतो. कुठल्याही पक्ष आणि कुठल्या जातीच्या विरोधात आम्ही नाही आहे, हे तुम्हाला पुनश्च एकदा सांगतो. या 3 टक्केवाल्यांना आज जो त्रास दिला तो 350 वर्षाच्या पूर्वी आमच्या महाराजांना सुद्धा दिला.